गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आज तुम्हाला सेल्फी सेल्फी स्टिक दाखवणार आहे. तर चार पाच दिवस झाले मला पार्सल रिसीव करून, तर चालू होतं की व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू, पण आज टाईम भेटला म्हणून बनवत आहे. तर ही सेल्फी स्टिक फक्त मला एकशे चौऱ्याण्णव रुपयाला भेटले, ते पण मी शॉप्सीवरून घेतलं. आणि शॉप्सीवर शॉप्सीवर प्रोडक्ट छान राहतात आणि त्याची प्राईस पण कमीच राहते, जादा प्राईज राहत नाही. तर तुम्ही शॉप्सीवरून पण घेऊ शकता आहे. आणि ते सेल्फी स्टँड मी फक्त एकशे चौऱ्याण्णव रुपयाची घेतलेली आहे, खूप स्वस्त भेटलेली आहे मला आणि छान प्रोडक्ट आहे. मला दाखवते मी ते. ही सेल्फी स्टिक आहे, हे ब्लॅक कलरचं आहे. मला ब्लॅक कलर आवडला म्हणून ब्लॅक कलर घेतला. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळून जाईल. त्याच्यामध्ये कलर तुम्हाला ब्लॅक आहे, पिंक आहे, डार्क ग्रीन पण मिळून जाईल, व्हाईट पण मिळून जाईल याच्यामध्ये. हे कसं यूज करायचं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगून देते, कारण की भरपूर हाऊस वाईफ राहतात की त्यांना माहीत नाही राहत. आणि हाऊसवाईफला नाही का म्हणजे व्लॉग व्लॉगिंग बनावं लागते आणि त्यांना म्हणजे घरची रुटीन दाखवावं लागते आणि त्याला मागे एक हजारपर्यंत तरी ते स्टँड जातंच. तर तुम्ही ही सेल्फी स्टिक वापरून तुम्ही व्लॉगिंग करू शकता, घरची पूर्ण जी रुटीन दाखवायची तुम्हाला ती दाखवू शकता, कारण की याची हाईट तुम्ही वाढवू शकत आहात. तर मी तुम्हाला दाखवते कसं यूज करता म्हणून ते. लाईट आहे, लाईट भेटला आहे, मला खूप आवडले. लाईट छोटा आहे, छान आहे, मस्त आहे. याच्यामध्ये याच्यामागे छोटंसं बटन आहे, तुम्ही ते दोन वेळेस टॅप केलं तर लाईट चालू होतो. छानसा प्रकाश आहे, मस्त आहे. आणि हे लाईट चार्ज करण्यासाठी मिनी चार्जर आहे, कॉड कॉड म्हणते याला, हां हे कॉड आहे. आणि मोबाईल तुम्ही आडवा पण लावू शक ॲडजस्ट करू शकता आणि उभा पण ॲडजस्ट करू शकता. ते कसं ॲडजस्ट करायचं, हे जे दोन्ही हे साईडला काढायचे आणि वरती पुल करायचं. तुम्ही मोबाईल असा आडवा करू शकत आहात ॲडजस्ट, आणि उभा जर का करायचा असेल तुम्हाला तर हे जे ना हे असं अडवायचं असं, आणि इथं असं उभं तुम्ही ॲडजस्ट करू शकत आहात, असं असा उभा, ठीक आहे. आणि हे तुम्ही तुम्हाला जर का कुकिंगची रेसिपी जर का दाखवायची असेल तर तुम्ही मोबाईल असे ॲडजस्ट करू शकता, खाली पण ॲडजस्ट करू शकता, असा पण किंवा असा किंवा असा. हे इथे ॲडजस्ट करायचं बटन आहे.
स्टँड तुम्ही याचं याची हाईट पण वाढवू शकत आहात. याची हाईट अशी वाढते, असं पुल करायचं याला. खूप मस्त हाईट याची पण एवढी आहे. आणि जर खाली असं ठेवू पण शकत आहात तुम्ही, असं ठेवून ठेवायसाठी पण आहे. इथं छोटं बटन आहे ते फोटो क्लिक करण्यासाठी, पण मला एवढं काही माहीत नाही याच्यामधलं, तर मग जेव्हा मला माहीत झालं तेव्हा सांगेन मी तुम्हाला, पण मला आता सध्या माहीत नाही आहे. ते असं आहे. खूप छान प्रोडक्ट आहे, तुम्ही नक्की नक्की घ्या. फक्त एकशे चौऱ्याण्णव रुपयाला मला भेटला आहे, दोनशेपर्यंत जातं. छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही शॉप्सीवरून घेऊ शकताय. शॉप्सीवर चांगलं प्रोडक्ट पण राहतात आणि टिकाऊ पण राहतं आणि स्वस्त पण राहतं, तर तुम्ही शॉप्सीवरून घेऊ शकत आहात.